सरपंचाच्या खुनाचं कोडं उलगडलं, मारहाणीचे व्हिडिओ पोलिसांच्या हाती, बड्या नेत्याचं कनेक्शन उघड. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरण चांगलंच गाजत आहे. शनिवारी बीडमध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी महामोर्चा काढला. महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांकडून केली जात आहे. आता ह्या आंदोलनाची धग हळूहळू राज्यभर पसरत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज पुण्यात निषेध मोर्चा काढण्यात आला. यामुळे आरोपीवर कारवाई करण्यासाठी सरकारवर दबाव बनत चाललेला आहे. दरम्यान आता संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे सीआयडीच्या हाती लागलेले आहेत. अटक केलेल्या एका आरोपीच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ सापडलेले आहेत. आरोपी सुदर्शन घुले यांच्या मोबाईलमध्ये हे व्हिडिओ सापडले असून पोलिसांनी हे सगळे व्हिडिओ ताब्यात घेतले आहेत. ह्याबाबतची माहिती खात्रीलायक सूत्रांनी न्यूज 18 लोकमत मराठीला दिलेली आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपी फरार झालेले आहेत. यावेळी त्यांनी एक स्कॉर्पिओ गाडी रस्त्यात सोडून पळ काढला होता. पोलिसांनी ही गाडी त्यावेळी ताब्यात घेतली होती. यात पोलिसांना 2 मोबाईल सापडले होते. हे मोबाईल आरोपी सुदर्शन घुले आणि आणखी एका आरोपीच्या आता या मोबाईलमधून सीआयडीने महत्त्वाचा पुरावा मिळाला आहे. संतोष देशमुख यांना मारहाण करण्याचे काही व्हिडिओ मोबाईलमध्ये आढळून आल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे ह्या प्रकरणाला आता एक नवीन वळण मिळताना पाहण्यास मिळत आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.